प्रत्येकाच्या सुखाची आणि स्वप्नांची व्याख्या वेगवेगळी असते, पण माझ्या सुखाची व्याख्या म्हणजे सह्याद्रीतील भटकंती. कारण या सह्याद्रीमध्ये आल्यावरच आत्म्याला सुद्धा शांती मिळते. आणि आज हीच शांती अनुभवण्यासाठी कडाक्याच्या थंडीत 4 तासाचा प्रवास आणि जीवाचा आटापिटा करत मी येऊन पोचलो नगर जिल्ह्यातील अतिदुर्गम आणि अनमोल अशा रत्नाला भेट देण्यासाठी. आणि ह्या गडाचे नाव म्हणजे कोथळ्याचा bhairavgad.
काल रात्री म्हणजे लेट झालं होतं आपल्याला, आपण पोचलो डायरेक्ट कोथळे गावामध्ये. आणि ह्या कोथळे गावाच्या अलीकडं एक साधारण 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर एक फाटा आहे. आपल्या मागं दिसत असेल तर इकडे एक रस्ता जातो आणि ह्या साईडला एक रस्ता जातो. तर हा रस्ता कोथळे गावात जातो आणि ही जी कमान दिसती ही कमान जाते टोलारखिंडीकडे आणि ह्याच रस्त्याने आपण भैरवगडाकडे सुद्धा जाऊ शकतो. तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून भैरवगडच बघणार आहे. तर जास्त वेळ न घेता आपल्या ट्रेकला सुरुवात करूया.
कोथळे गावातून एक डोंगररांग सुरू होते, जिथे सुरुवातीला शिवलिंगाच्या आकाराचा एक डोंगर आहे. त्याच्यानंतर सपाट पृष्ठभाग असलेला भैरवगड आहे आणि त्यापुढे गाढवाचा डोंगर दिसतो. कमानीतून आत जाण्या अगोदर शेकरू आणि सापांबद्दल माहिती फलक लावलेला दिसतो. ही सर्व माहिती वाचून आम्ही निघालो टोलारखिंडीकडे. या वाटेने सुरुवातीलाच गवळदेवाची मूर्ती आहे आणि या मूर्तीपासून एक वाट पुढे शेतामध्ये जाते. या वाटेने पुढे जात असताना आपण शहरी जीवनापासून किती लांब आलो याची जाणीव क्षणाक्षणाला होत असते.
तर मगाशी जी कमान लागली होती त्या कमानीपासून आपण 5-10 मिनटं चालत चालत पुढं आलो. तर आता जो सपाटीचा रस्ता होता तो शेताशेतांमधून आलेला रस्ता होता, तो रस्ता आता संपलाय आणि इथून आता खडी चढायला सुरुवात झाली आहे. आता बघू कसं होतंय, कारण थंडीने ते पाय असे जाम झाले, ते सपाट रस्ता पण चालूशी वाटत नव्हतं. आता एवढा डोंगर परत चढायचं आहे, अंगात त्राण आहे का नाही काय माहिती. आता बघूयात हा भैरवगड आपली किती परीक्षा घेतोय.
शेतापासून पुढे एक छोटीशी चढणीची वाट लागते. या वाटेवर सुद्धा एक वनदेवताचे शिल्प बघायला मिळते. या शिल्पापासून पुढील वाट आपल्याला जंगलामध्ये घेऊन जाते.
तर या कोथळ्याच्या भैरवगडाला जाणारी जी वाट आहे ती पूर्णपणे मळली आहे, म्हणजे वाट चुकायचा काही संबंध येत नाही. पण तरी पण कोण नौखा असेल आणि वाट चुकल्यासारखं वाटलंच तर इथं स्थानिक शेतकऱ्यांची शेती आहे, आतमध्ये जंगल आहे, तरी पण ह्या ठिकाणी ते शेती करतात आहे. त्याच्यामुळं तुम्ही त्यांना विचारून चुकलेली वाट जर असेल तर परत आपण योग्य अशा वाटेला लागू शकता. त्याच्यामुळं विचारत विचारत चला. तर मित्रांनो, आपण या कोथळ्याच्या भैरवगडाचा हा जो ट्रेक चालू केला आहे तर आता आपण बऱ्यापैकी जंगलामध्ये आलो आणि या ठिकाणी खूप वेगळी जंगली झाडं आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर इथे एक अनोखं झाडसुद्धा आपल्याला बघायला मिळते. तर आपल्या शेजारी हे झाड आहे. तर माझी हाईट जर तुम्ही बघितली तर साधारण एक 5, 5.5, 6 फुटाच्या आसपास असेल, 5.5 पकडून चाला. तर मी झाडाच्या मुळाच्या इथंच आहे. तर ह्याच्यावरून या झाडाचा तुम्ही अंदाज लावा हा किती उंच असेल. वरती घ्या.
ह्या जंगलामध्ये अशा प्रकारची विविध झाडे आपल्याला बघायला मिळतात.
ह्या अशा संपूर्ण अशा घनदाट झाडीतून आपण वरती आलो ह्या साईडली, तर आपल्याला इथे डायरेक्ट पायऱ्या दिसायला लागल्या. ते हा पायरी मार्ग जुना आहे का आत्ता बनवला काही सांगता येत नाही, पण असा हा पायरी मार्गच आपल्याला आता वरती घेऊन जातो.
पायवाटेच्या सुरुवातीपासूनच ते अगदी गडमाथ्यापर्यंत दाट जंगल आपल्याला बघायला मिळते. साधारण अर्ध्या तासात आपण गळीत असलेल्या गडाच्या कातळ कोरीव पायऱ्यांपाशी येऊन पोहोचतो. वन खात्याने या पायऱ्यांवर एक लहानशी शिडीसुद्धा बसवलेली आहे.
आपण लोखंडी पायऱ्यांनी वरती आलो. वरती आल्यानंतर आपल्याला दोन वाटा बघायला मिळतात. एक वाट गडाकत जाते, दुसरी एक वाट आहे जो खालून आपल्याला मोठा असा कातळ दिसत होता, त्या कातळा साईडला अशी वाट जाते. आणि ह्या साईडला जसं आपण धोडप गडावर बघितलं होतं की कातळात आतमध्ये खाली पाण्याची काही टाकी होती, तशीच त्याच पद्धतीची पाण्याची टाकी आपल्याला इथे सुद्धा बघायला मिळतात.
या गडाच्या रचनेवरून असे वाटते की हा गड खूप जुना असावा. साधारण हरिश्चंद्र गडाच्या काळातच या गडाची बांधणी झालेली असावी.
आपण जे आत्ता पाण्याचं टाकं बघितलं आणि तिथून असा भला मोठा कातळ आपल्याला बघायला मिळतो. तर आपण बऱ्यापैकी पुढे चालत आलो तर इथे येऊन थांबलो. इथून पुढच्या साईडला कोणती वाट नाही आहे. तर आता आपण परत आहे त्याच मार्गाने जायचं. आणि मगाशी जसं तुम्हाला सांगितलं होतं की दोन फाटे फुटतात, त्या एका फाट्याने आता डायरेक्ट आपण गडाच्या वरती प्रवेश करू.
कातळकड्याखालील पाण्याचं टाकं बघून पुढे आल्यावर दुसरे पाण्याचे टाके दिसते. ह्यामधील पाणी पिण्यायोग्य आहे.
याच टाक्याच्या पुढे गडाची दुसरी मोठी लोखंडी शिडी आपल्याला बघायला मिळते. ही लोखंडी शिडी चढून वरती आल्यानंतर आपण गडाच्या माथ्यावर प्रवेश करतो. गडाचा माथा चिंचोळा असून साधारण 3 एकरवर पसरलेला आहे.
तर मित्रांनो, साधारण एक तासाभराचा आपण ट्रेक केला. सुंदर असा ट्रेक होता आणि ट्रेक करून झाल्यानंतर आपण गडाच्या माथ्यावर प्रवेश केला आणि गडाच्या माथ्यावर प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम आपण ज्यासाठी आलो होतो म्हणजे कोथळ्याच्या या भैरवगडाचं दर्शन घेण्यासाठी आपण या गडावर आलो होतो.
भैरवगडावरील भैरोबा हे स्थानिक लोकांचे दैवत असून हा गड भैरोबा गडच या नावाने ओळखला जातो. दरवर्षी चैत्र महिन्यात या भैरोबाची यात्रा असते.
तर आता भैरोबाचं दर्शन झालंय आणि भैरोबाच्या समोरच पाण्याची आपल्याला दोन टाकी बघायला मिळतात. त्या साईडला एक दीपमाळ सुद्धा बघायला मिळते. आता ही टाकी बघितली, इथं आता वरती आपण आलोय, थोडंफार काहीतरी खाऊया तिथं आणि इथून आपल्याला अजून काय काय वेगळे अवशेष बघायला मिळतात, ह्या गडावर आपल्याला कोणते कोणते किल्ले बघायला मिळतात हे सर्व आपण आता जाऊन बघूयात.
गडाच्या डाव्या बाजूला चालत पुढे गेल्यावर समोरच 5 पाण्याच्या टाक्यांचा समूह बघायला मिळतो आणि समोरच गाढवाचा डोंगर सुद्धा.
तर मित्रांनो, भैरवाच्या मंदिरापासून आपण थोडंसं पुढं आलो की ह्या गडावर एक भैरवाचं मंदिर आणि समोर असणारे दोन पाण्याची टाकी आणि त्याचबरोबर थोडंसं पुढं आल्यानंतर 5 पाण्याच्या टाक्यांचा एक समूह बघायला मिळतो आपल्याला. तर इथं 2 आहे आणि ह्या साईडला 3 पाण्याच्या टाक्या आहे. तर गडावर असे एवढे छोटेसे अवशेष आपल्याला बघायला मिळतात.
गडाचा माथा हा छोटासा आहे. गड बघण्यासाठी साधारण अर्धा तास खूप होतो. याच भैरवगडावरून कुंजरगड, बाळूबाई डोंगर, कारकाई पर्वत, हरिश्चंद्रगड व टोलारखिंड, शिरपुंजाचा भैरवगड, घनचक्कर डोंगर, पाबरगड इतका दूरवरचा प्रदेश आपल्याला बघायला मिळतो. अशा या सह्याद्रीतील अनमोल रत्नाला आयुष्यात एकदा तरी नक्की भेट द्या.